नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही हा एक मंत्र बोला, त्यामुळे आपल्या घरातील सर्व दरिद्री निघून जाईल, त्याचप्रमाणे आर्थिक भरभराट देखील होईल आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरूंचे आशीर्वाद देखील मिळतील. स्वामी भक्तांसाठी गुरुपौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला आता थोडेच दिवस उरलेले आहेत, तर या दिवसात आपण अनेक सेवांना प्रारंभ केलाच असेल, म्हणजेच गुरुचरित्र पारायण, त्याचप्रमाणे स्वा स्वामीचरित्र पारायण, तारक मंत्र, स्वामी समर्थ नामाचा जप या सेवा आपण करतच असू. पण या सेवा जर काही जणांना त्यांच्या काही कारणास्तव करायला जमत नसेल किंवा जमल्या नसतील तर या उरलेल्या दिवसात आपण ही सेवा करू शकतो. या उरलेल्या दिवसात आपण या मंत्राचा जप सकाळी संध्याकाळी आपल्या वेळेनुसार या मंत्राचा जप करू शकतो. या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, त्याचप्रमाणे आपल्या घरातील परिस्थिती देखील सुधारते. यामुळे आपण ह्या मंत्राचा जप करायचा आहे. दुःख दारिद्र्य देखील दूर होते. फक्त आपण काय करायचं आहे की या मा या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, म्हणजेच एकशे आठ वेळा या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अकरा माळी जप देखील करू शकता, की शक्य नसेल तर किमान आपण एक एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र काही असा, ओम अजानुबाहवे नमः, ओम अजानुबाहवे नमः या मंत्राचा जप आपण गुरुपौर्णिमेपर्यंत करायचा आहे. ही सेवा करताना आपण अतिशय मनापासून ही सेवा करायची आहे. हा मंत्र घरातील स्त्री पुरुष कुणीही म्हटला तरी चालतो, पण एकच लक्षात गोष्ट घ्यायची म्हणजे ही सेवा करत असताना आपण अतिशय मनापासून आणि स्वामींवर विश्वास ठेवून या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपण किती वेळा मंत्र जप केला याची नोंद एका वहीत ठेवायची आहे आणि गुरुपौर्णिमे दिवशी ही सेवा आपण स्वामीचरणी रुजू करायची आहे. त्याचप्रमाणे हा मंत्र जर तुम्ही जपला तर नक्कीच तुमच्या मनातील इच्छा देखील पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.